सोनई येथील पसायदान आनंदवन सेवाभावी संस्थेच्या वतीनं सोनई परिसरातील आठ माध्यमिक विद्यालय व दोन कनिष्ठ महाविद्यालयातील दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. गीतकार कवी डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कौतुक सोहळ्यास पालक, शिक्षणप्रेमी, ग्रामस्थ व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आनंदवन संस्थेचे सचिव संजय गर्जे यांनी प्रास्ताविक केलं. संस्थेच्या वतीनं राबविण्यात येत असलेल्या शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य व धार्मिक उपक्रमांची माहिती गर्जे यांनी दिली. मान्यवरांच्या हस्ते सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मुळा बँकेचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब निमसे, संस्थेचे अध्यक्ष उदय पालवे, उपाध्यक्ष विनायक दरंदले, सदस्य किशोर घावटे, डॉक्टर तुषार दराडे, शहाराम तांदळे, नवनाथ शिंदे, चंद्रकांत राऊत, रमेश घाटोळे, चंद्रकांत आढाव यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. प्रमुख पाहुणे डॉक्टर चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना आता मिळालेले यश आयुष्याचा पाया समजून अभ्यासात सातत्य ठेवून मोठे पदापर्यंत झेप घ्यावी असं आवाहन करून शिक्षक आणि आई वडिलांच्या स्वप्नपूर्तीचा ध्यास घेऊन कष्ट आणि जिद्द ठेवली तर अवघड काहीच नाही असं सांगताना त्यांनी आपल्या चारित्र्याला धक्का लागू देऊ नका असा सल्ला दिला. आपल्या भाषणास कविता, शेरोशायरी आणि शब्दबोधांची झालर लावून त्यांनी सर्वांना हसविलं. कार्यक्रमात वैशाली चव्हाण व प्रतिभा सानप यांनी पालक म्हणून भूमिका मांडली. विद्यार्थी ज्ञानेश्वरी जगताप, सायली झाडगे, वैष्णवी साबळे व महेश शिंदे यांनी सत्काराला उत्तर देताना आनंदवन संस्थेचे आभार मानले. शनीश्वर विद्यालय, मुळा स्कूल, ताईसाहेब कन्या, सुजाता विद्यालय, किड्स किंगडम विद्यालय, लोटस विद्यालय, डॉक्टर आंबेडकर विद्यालय, विवेकानंद विद्यालय व यश अकॅडमी विद्यालय सहभागी झाले होते. संस्थेचे सदस्य, प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी सूत्रसंचालन केलं. संस्थेचे उपाध्यक्ष विनायक दरंदले यांनी आभार मानले.